अहो राधा, हे गिफ्ट उघडून पाहू काय मी? हा, कालपासून आले तर जसे तसेच आहे, तूही खोलून नाही पाहत, तर म्हटलं पाहू काय मी कोण काय गिफ्ट दिलं कोण काय नाही. हा, पाहू काय म्हटलं, तूही परमिशन असन तर पाहतो, मी स्वतः हात नाही लावत, विचारूनच पाहिन मी. हा, काय म्हणतो मी, पाहू का नाही पाहू?
पहा ना गंगूताई, आता तेही विचारता काय मले? हा, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे म्हटलं, तुम्ही तर विचारले नाही पाहिजे मले, तुमच्या मतानं उघडलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे.
तसं नाही आहे होते, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे म्हणून काय माहीच मनमर्जी चालन काय? हा, माय हक्क काय, मी पाहतो मी होऊ शकतो, तसं नाही आहे. आता काल तुया कार्यक्रम झाला, आता तुले सगळे भेटवस्तू देण्यात आले, तर तुये भेटवस्तू आहे तर तुलेच विचारा लागन ना. हा, माया मतानं कशी काय मी खोलून पाहिन? अन तशी असे गिफ्ट बिफ्ट राहिले ना तर मला तर लई आवडते आत्या, खरंच सांगतो मी ना हुसकू हुसकू पाहतो कोण काय दिलं, नाव वाचतो, म्हणजे ह्या काकून हे दिलं, त्या मावशीनं ते दिलं, मला आवडते पाहिनं.
हा काय चांगलं आहे ना, माहीत बी पाहिजे ना कोण काय काय दिलं काय काय नाही, माहीत बी पाहिजे. चांगलं आहे ना, पाय ना उघडून पाय कोण काय काय दिलं तर.
मी तर कालपासूनच वाट पाहून राहिली का राधा कधी उघडते आणि कधी सामान दाखवते, पण राधा तर दाखवतच नाही, मस्त आराम करून राहिली. त्याच्यानं म्हटलं चला आता सगळं सामान मी राधाजवळ घेऊन जातो आणि तिच्या समोरच उघडतो म्हटलं, आणि तिले दाखवतो आणि मी पाहतो.
<laughs> हा काय मग रात्री काऊन नाही सांगितलं गंगूताई? रात्रीच पाहिलं असतं आपण बॉक्स उघडून जेवण खाऊन झाल्यावर. अन तसंही काय म्हणते आपला कार्यक्रम तर 7 वाजता आटोपलाही होता.
तर काल काय, काल कार्यक्रमात दिवस गेला ना, हे कामं करा ते कामं करा आणि आराम नाही ना काही नाही, त्याच्यानं तुम्ही थकल्या होत्या आणि मी थकली होते, त्याच्यानं म्हटलं आज काही म्हणत नाही, आराम करू देतो म्हटलं, उद्याच पाहून घेईन काय वस्तू आहे ना काय नाही, तर गावाले जावाच्या पहिले पाहून घेतो म्हटलं.
अमाय आज चालली काय हो गंगू गावाले? हा आज चालली बी, थांब ना, हा थांब मस्त 8-15 दिवस जाजो आरामात, तशी तर काही येत नाही तू लवकर लवकर.
नाही आत्या, आता नाही थांबत मी, तरी एक दोन दिवस म्हणता म्हणता हप्ता गेला म्हटलं माया इथंच, एक दोन दिवसासाठी आली होती मी, आता तिकडे फोनावर फोन करते ना. हा, तुमच्या पोराले तर गमत नाही मायाशिवाय, कधी येतं गंगून कधी येतं गंगू.
<laughs> हाव काय मायाच पोराले नाही गमत नाही तू याशिवाय.
नाही तर काय मग फोनावर फोन लावते, गंगू कधी येतं कधी येतं कधी निघतं, झालाच नाही काय कार्यक्रम, आता कार्यक्रम झाला ना मग उद्या येईन, उद्याची कर तयारी, मग माझ्या डब्बाचा वाका होते न असं न तसं, फोनावर फोन फोनावर फोन चालूच आहे.
हाव काय आज चालली तर मग सांगितली नाही तू ना. हा क आत्या मी उद्या जाऊन राहिली गावाले का आज जाऊन राहिली गावाले? सकाळी मस्त खीरपुऱ्या नाही बनवल्या असत्या.
अन वनिताबाई मी आज जातो म्हटलं, आता झाला ना बारशाचा कार्यक्रम, आता पाहिजा मग तुम्ही 1-1.25 महिना.
काय बोलता इन बाई, तुम्ही आजच चालल्या गावाले?
हो वनिताबाई आज जातो ना, आज चालली जातो, आता कार्यक्रम तर आटोपला आपला, अन 15 दिवसापासून इकडेच आहे मी, तर त्याच्यानं आज चालली जातो म्हटलं, तिकडे वाकाहून राहिला ना, कामाचा वाकाहून राहिला तिकडे. आता तेच तर काय माहीत 15 दिवस कसे काढले ना काय नाही, त्यानं काय बनवलं ना काय खाल्लं त्याचं त्याले माहीत. तर आता जातो म्हटलं, पाहून घे जा तुम्ही.
अन मी चाललो मामीजी आज, माये कामावरचे पोरं आहे, त्याचा फोन येऊन राहिला, कधी येतं पवन कधी येतं पवन, होके आहे म्हणते कामाचे, तर आज चालला जातो अन उद्यापासून लागतो मग कामाले.
अमाय बाई, मग आज सगळेच गावाले जाते काय? इनबाई जातो म्हणते गावाले, गंगूई गावाले जाते, अन जवळ बुवाई चालले बापा, म्हणजे सगळेच आजच चालले काय तुम्ही एकाच दिवशी?
काय करा मग आता? आता झाला ना कार्यक्रम. हा आता कार्यक्रम झाला, आता निघतो बाबा.
नंदाबाई थांबा ना तुम्ही अजून 2-4 दिवस. हा थांबा म्हटलं, जा जा आरामात. नाही नाही इनबाई, नाही जमत ना. आ तेच तर मुश्किलनं राहिली म्हटलं मी 15 दिवस. तिकडे लय वाका होऊन राहिला त्याचा. खरंच सांगतो, त्याला स्वयंपाक नाही बनवता येत. तेच तर विचार करून राहिली मी का ज्या माणसाला स्वयंपाक नाही बनवता येत ते 15 दिवस कसे राहिले असन, मलेच विचार येऊन राहिला त्याचा. इकडे होती मी पण माया मन त्याच्यातच होतं ना, जेवले का नाही जेवले का जाते तसेच उपाशी वावरात, टेन्शन येते.
हो तुमचंही बरोबर आहे. आता तुमच्या घरी कोणी आहे नाही ना कामं करायले, त्याच्यानं तुमचं नाही जमत आता थांबणं. गंगू आहे तर गंगूही म्हणते आज जातो, आणि जई बुवा आहे तर तेही जातो म्हणते.
हो मामीजी, आता कामधंद्याला लागा लागन ना. डिलिव्हरी झाली तेव्हापासून मी कुठंच नाही गेलो, कोणत्याच कामी नाही गेलो. आणि पैसा पाणी पाहिजे आता जवळ. आणि माझ्याजवळ जेवढे पैसे होते तेवढे पैसे तर कामीच लागले. आणि अजून म्हटलं समोर हात आहे पाय आहे, आ सांगता नाही येत कधी काय पैशाचं काम पडन, म्हणून लागतो कामाले आणि जमा करतो पैसे. म्हणजे वेळेवर कोणाले मागायची गरज नाही. आणि मागाव तर मग देतही नाही लोक पैसे.
नाही तर काय मग, नाही पडत लोक कामी. आपण लोकांच्या कामी पडतो पण लोक आपल्या कामी नाही पडत, म्हणून आपण आपल्या हिशोबानं राहावं लागते आपल्या तयारीनं.
बरोबर आहे ना ताई, बरोबरच बोलून राहिलो ना मी, काही चुकीचं बोललो काय?
नाही नाही, काही चुकीचं नाही बोलले तुम्ही, बरोबरच बोलून राहिले, बरोबरच आहे. आपलं आपल्यालाच पाहा लागते, कोणी दुसरे नाही पाहत.
नाही तर काय मग ताई. आणि ह्या जगात म्हटलं कोणाच्या भरोशारी नाही बसायला लागत. हा आपलं आपल्यालाच पाहा लागते. तसे तर लोक आपल्या संग गोड गोड बोलन, पण वेळ जर आली ना आपल्यावर तर कोणी आपल्याला कामी नाही पडत.
हो ते तर आहे म्हणा, गोड बोलणारे तसेच राहते. जे लोक गोड बोलते ना ते लोक कधीच कामी नाही पडत. आणि एका मतानं तर जे लोक तोंडावर बोलते ना, मागं नाही बोलत, ते लोक कामी पडते म्हटलं. तोंडावर बोलते पण मनानं खरे राहते ते. अन तशा लोकांच्या मनात कपट नाही राहत. जे राहते ते तोंडावर बोलते आणि भुलूनही जाते आणि मनात कपटही नाही ठेवत.
हो हो ताई, ते तर आहे.
अमाय गंगू, गिफ्ट पाहत होती ना तू, गोष्टीतच लागली बापा. आ गिफ्ट पाहून घे म्हटलं, नाही तर मग तशीच चालली जाशील गावाले, तर अजून म्हणशील माय गिफ्ट पावाचे राहिले, माय गिफ्ट पावाचे राहिले. पाहून घे मस्त शांततेनं आरामात, आता टाईम आहे तर.
<laughs> अमाय हो काकू, म्हणून गिनून तर बरोबर राहिल्या तुम्ही नाही काय? मग अजून बसचा टाइम घेऊन झाला तर मग जावा लागेल मला तसंच. अन काकू म्हटलं ये जा एखाद्या वेळेस माया घरी. हा आता ओळखी झाली आपली चांगल्यानं, ये जा मस्त घुमत फिरत.
येईन ना बाई, येईन येईन, तू बोलाव जो तेव्हा येईन बा.
बोलाव ना काकू, बोलाव ना तुम्हाला. अहो राधा, हे शांताबाई कोण हो? तिनं कळे दिले बा चांदीचे कळे, मी तर ओळखत नाही, पण शांताबाई नाव आहे याच्यावर गिफ्टवर.
शांताबाई काय माया बहिणीची मैत्रीण होय ते, रुपाताई आहे ना तिची मैत्रीण. तसं तर म्हणा मैत्रीण नाही बनता येणार, आईसारखीच आहे ते, मस्त सांभाळून घेते, कोणत्या अडीअडचणीले कामी पडते, मनानं लय चांगली बाई आहे ते. अन आम्ही काकू म्हणत असतो. रुपाताईची म्हटलं एवढी पक्की मैत्रीण आहे ते खूपच. म्हणजे रुपाताईले जर बरं नाही वाटणार ना तर पटकन येते धावत, काय झालं रुपा, काय झालं रुपा, दवाई घेतली का नाही घेतली, गोळ्या घेतल्या का नाही घेतल्या, दवाखान्यात गेली काय, पैसे नसन तर घे पैसे, जाय दवाखान्यात, जबरदस्ती पाठवण पण पाठवण, असं काम आहे म्हटलं त्या काकूचं.
हा काय, लय चांगल्या काकू आहे मग.
हो बाई, लय चांगली आहे ना शांताबाई, लय चांगली आहे. मी जर पाहूनपणा जाईन ना रुपाच्या घरी, पवनच्या घरी, तर येते मले बोलावाले, नंदाबाई चला ना, पोराच्याच घरी राहता काय आणि पोरीच्याच घरी राहता काय, चला म्हणते माया घरी नाश्ता कराले, जेवण कराले, बोलावून नेते मले बोलावून. अन शांताबाई आहे तर मला टेन्शन नाही म्हटलं माया पोरीचं, सांभाळून घेते ते मस्त आईसारखी.
चांगलं आहे ना मग. काल आल्या होत्या तर कोणत्या काकू आहे मग त्याच्यातल्या? काल पाच सहा जणी होत्या, कोणत्या होय तेवढं नाही माहित पण मला आता मी ओळखत नाही ना.
गंगूताई काल कार्यक्रमात सासा सुनी नाही आल्या होत्या का एका घरच्या? त्याच्यातली जे सासू आहे तिचंच नाव आहे शांताबाई.
असं असं, त्या लठ्ठ काकू ना, लठ्ठ लठ्ठ आहे त्या, असं असं त्याचं नाव आहे ना शांताबाई. चांगल्या काकू आहे ना, माझ्या सगळी चांगल्यानंच बोलत होत्या, बाई हे कर, बाई ते कर, म्हणजे चांगल्यानं सांगे. आणि मला विचारे कुठं राहतं, काय राहतं, कोणाची कोण लागतं, मग हे वनिताबाई तुही कोण लागते, म्हणजे माझ्यासोबतही चांगल्यानंच बोलल्या.
हाव काय?
हो, मग मी सांगितलं काकू म्हटलं वनिताबाई आहे, ह्या माझ्या आत्या होय म्हटलं. तर आली म्हटलं मी, आता घरी कोणी होतं नाही कामं गिमं करायले, तर त्याच्यानं आली म्हटलं मी. तर म्हणे हो म्हणे या लागते म्हणे, कामाकाजात कामी पडा लागते म्हणे, आता तुम्ही नाही कामी पडान तर कोण कामी पडन म्हणे. मस्त बोलल्या पण, मस्त बोलल्या, खुल्या मनानं बोलल्या त्या.
हो हो, ते तर आहे.
दुसरं गिफ्ट पाहू काय, काय दिलं तर? बापरे, रुपाताईनं सोन्याचं पेंडल आणलं म्हटलं बाबूसाठी. सांभाळून ठेवजो राधा, नाही इथं तिथं टाकून देशील.
नाही नाही, ते सांभाळूनच ठेवन ना मी, सांभाळूनच ठेवन.
ड्रेसही आणला ना बाबूसाठी रुपाली ताईनं?
हो हो, साडी आणली ना राधासाठी, आणि महागाची साडी आणली, चांगली साडी आणली. आणि जवई बुवासाठी कपडे आणले, पॅन्ट शर्ट, आणि भाच्यासाठी कपडे आणले.
हो काय?
हो हो.
अन आता हे मंदा कोण होय? मंदाताई, त्यानं कमरीचा करदोडा आणला बा बाबूसाठी.
ते काय बाई, रुपाची जाऊ आहे.
अच्छा अच्छा, करदोडा घेतला, चांगला करदोडा आहे मस्त. चांगले होते पण कालचे पाहुणे जे तुम्ही राहता ना पावन, त्या गावातले जेवढे पाहुणे आले होते ते सगळेच चांगले आहे. आणि सगळेनं गिफ्ट आणल्या, कोणीच रिकामं नाही आलं, सगळेनं गिफ्ट आणले आणि सगळेजण ऐर घेऊनच आले.
बरोबर आहे ना ताई, आता आम्ही त्या गावात राहतो तर ते तर येणारच आहे.
तसं नाही आहे, येऊ शकते, पण कोणी कोणी येवासाठी विचार करते, काय म्हणते मायच्या घरी जाईन काय म्हणते बारसासाठी, मग तिकीट लागते ना आहेर लागते, मग पैसे खर्च करून जावा लागते, मग भेटवस्तू नेवा लागते, हा विचार करते कोणी कोणी येवासाठी. राहू दे म्हणते, नाही जात, इथं वाढदिवस करण म्हणते आपल्या गावात, तेव्हा इच्छा इथं चाललं जावाचं म्हणते, आणि लेकराले 5-50 रुपये देऊन देऊन द्यायचं म्हणते.
ते तर आहे म्हणा, गंगू काही चुकीची नाही बोलून राहिली, बरोबर आहे तिचं. पण एक गोष्ट आहे का सगळ्याचा स्वभाव सारखा नाही राहत. हा, सगळ्याचा स्वभाव सारखा नाही राहत. कोणाचा स्वभाव रागीट राहते, कोणाचा स्वभाव प्रेमळ राहते, हा चांगला राहते मनानं. तसा यायचा स्वभाव आहे, मस्त सगळेले घेऊन चालते, सगळ्याच्या घरी जाते, कार्यक्रम राहो काही राहो चालल्या जाते, कामाला नाही जाणार पण पहिले सुखादुखात पहिले जाते.
हा काय? अन राधा, हे गिफ्ट मी न दिलं म्हटलं, हा माय नाव वाचून घे बा, चाईन आहे आणि मस्त कृष्ण भगवानचं पेंडल आहे, चांदीचं होय नाही तर नकली समजशील.
<laughs> काय ताई काही बोलता, समजते ना मला विकतचं सामान आणि सोन्या चांदीचं सामान समजत नाही काय? समजते.
हो तर तेच म्हटलं, हे चाईन आणि पेंडल माया ऐकून आहे काय?
Okay okay.
अमाय बाई, हे कडे तर काकूनच दिले. डबल डबल झाले मग आता कडे नाही का? डबल काय टिब्बल टिब्बल झाले.
आता समजलंच नाही हो बाई मला काय घेऊ काय नाही, काय घेऊ काय नाही. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या बाबा, कडेच घेऊन घेतो म्हटलं, तर कडेच घेतले मग मी. नाही.
काही नाही होत काकू, घेतले तर घेतले, नातवासाठीच घेतले ना. आणि मी काय म्हणतो राधा, हे कडे म्हटलं पहिले घालून देजो. हा, तुया सासून घेतले तुया पोरासाठी, तर पहिले हे घालून देजो आणि मग बाकीचे घालून देजो, बाकीचे ना दिलेले.
ठीक आहे ना ताई, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे नाही, पहिले हेच घालून देजो. अन आता ही रश्मी कोण होय? रश्मी, रश्मीनं तोरड्या आणल्या म्हटलं, तोरड्या.
ते काय माई जाऊच लागते, राधाची मोठी आई होय ते.
हा काय त्याचं नाव आहे का रश्मी? मी म्हटले रश्मी कोण होय बा, तोरड्या आणल्या हिनं. आत्या पण पोराला चालते काय तोरड्या घालून देते काय?
काय होते हो पोराले, घालून देणारे घालून देते, कोणी नाही घालून देत, पण काही नाही होत घालून दिले तर.
हा काय म्हणून म्हणत असन कळी आणते, हे आणते, ते आणते, आणि तिला माहीत असन कोणी तोरड्या नाही आणणार. आता सगळेले माहीत आहे ना पोरगं होय म्हणून, त्याच्यानं म्हणत असन आता मी तोरड्यात देतो याले.
हो तसंही होऊ शकते, बरोबर दिमाकानं घेते ना. आ अशीच आहे काय मग माई जाऊ? आ दिमाग आहे तिच्याजवळ बरोबर. CID आणि डोकं चालवलं असन, म्हणत असन कडे नाही घेत मी, कमरीचंही नाही घेत, गळ्यातलंही नाही घेत, कोणी ना कोणी तर आणणारच आहे म्हणत असन. मग विचार केला असन मी तोरड्या घेतो आणि तोरड्यात देतो.
हो हो तसं काही असं. आता एवढे गिफ्ट पाहिले, आता साड्या पाहतो मी, कोण कशा साड्या दिल्या, कोणत्या साड्या दिल्या. अनुराधा, हे सगळे गिफ्ट म्हटलं चांगल्यानं सांभाळून ठेवजो. हा, समोर कामी येते अशा वस्तू.
हो ताई, सांभाळूनच ठेवन ना, सांभाळूनच ठेवन.
आता मी साड्या पाहतो बा, साड्या राहिले पावाचे, साड्या पाहून घेतो. पॅन्ट शर्टचं पीस नाही पाहिलं तर चालते, पण साड्या पहिले पाहतो आणि बाबूचे कपडे पाहून घेईन. आणि हे म्हणत होते मी राधा, पर्व नाव कसं वाटते म्हटलं, पर्व.
चांगलं आहे ना ताई, चांगलं आहे ना.
दर्शनाताई आहे त्या म्हणत होत्या राधा आणि पवन दोघांचं नाव मिक्स करून पर्व नाव ठेवा म्हणे तुम्ही, तर चांगलं वाटते ना तुमच्या दोघांच्या नावावरून.
काय पर्व?
पर्व नाही काकू, पर्व पर्व.
अव पण कठीण नाव वाटते ना मले. आ असे सोपे सोपे नाव येते बापा, एवढे कठीण नाव तर येतही नाही.
आई तसं नाही आहे ते, तुले जे नाव आवडते त्या नावानं बोलावत जाय म्हटलं तू त्याले. हा पण शाळेत तर एक वेगळं नाव ठेवा लागल ना त्याचं.
हो ते तर आहे म्हणा, शाळेचं तर वेगळं नाव राहतेच.
हो पण आमचं असं म्हणणं होतं का शाळेत वेगळं नाव, घरी वेगळं नाव, त्याच्यापेक्षा एकच नाव ठेवा घरी आणि शाळेत.
नाही तर काय मग.
तसं तर म्हणा आईचंही बरोबर आहे, आईला एवढं कठीण नाव नाही येत. तर आई तुले जे नाव आवडन त्या नावानं तू आवाज देत जाय, बिंदास आवाज देत जाय त्याले. घरचं नाव वेगळं आणि शाळेतलं नाव वेगळं.
बरं चालते ना चालते. मी तर चिंटू म्हणत जाईन त्याला, चिंटू.
<laughs> चांगलं आहे ना काकू. कुठे गेला रे चिंटू, इकडे रे चिंटू. नाही
हो ना, सोपं आहे ना, मनाले सोपं वाटते मले.
चांगलं आहे चांगलं आहे.
अहो राधा, पिवळ्या साड्या दोन दोन पडल्या म्हटलं तुले, ठेवजो मस्त, हळदीच्या कार्यक्रमात बी घालाले होते.
हो, लग्ना गिग्नात पाहिजे हळदीच्या कार्यक्रमाले. दोन आहे तर एक घेऊन जाय ना तू. आ एक तू घेऊन घे.
नाही, पिवळी साडी नाही घेत मी, आहे ना माझ्याजवळच आहे, आता नाही पाहिजे मले, मी दुसरी साडी पाहिन.
बरं पाहिले काले पाय कोणती साडी आवडते तुले तर आणि घे त्याच्यातली एक कोणती. नंदाबाई तुम्ही पाहून घ्या ना, तुम्हाला कोणती साडी पाहिजे तर पसंत करा. आहे ना एवढ्या मोठ्या साड्या तर आहे.
अमाय बाई पाय कशी असन हे. आता आहिरातले कपडे मले देते घ्या म्हणते तुम्ही, म्हणजे लोकांना आणलेले कपडे मी घेऊ काय, मी घालू काय? स्वतः नाही देत घेऊन आणि लोकांचे कपडे घ्या म्हणते. नाही हो वनिताबाई, कपडे गिपडे राहू द्या बापा, मले गेले साडी नाही पाहिजे.
घ्या ना इनबाई, घ्या घ्या, पहा म्हटलं पसंत करा. आता एवढ्या मोठ्या साड्या आहे, राधा काय घालणार आहे का एवढ्या मोठ्या साड्या? ते तर ड्रेसच घालते. घ्या ना याच्यातली एखादी साडी पाहून घ्या.
नाही नाही इनबाई, साडी गिडी नाही पाहिजे. आणि मी साडीसाठी काही थांबली नाही म्हटलं. हा आता तुमचा नातू आहे तर माया नातू आहे, तर मी नातूचं करासाठी आली होती. हा साडी गिडी नाही पाहिजे.
पाय नाही पसंत कर ना, घेऊन घे दोन एक साड्या पाहिजे घरी घालाले.
नाही रे नाही पाहिजे मला साड्या गिड्या, माझ्याजवळच आहे.
अव गंगू पाय ना तू कोणती साडी ठेवतो तर तू पाय.
राधा, हे साडी घेऊ काय मी? आ लाइनिंग वाली मस्त 2-4 कलर आहे याच्यात आणि मला आवडते.
घ्या ना तर ताई, घ्या ना, घ्या, ठेवा ठेवा.
पाहून घ्या, चांगल्यानं पाहून घे, नाही तर मग म्हणजे ताईनं चांगली साडी घेतली, चांगली साडी घेतली म्हणजे नको मग. तुले जर आवडली असेल ही साडी तर तूच ठेव, मी दुसरी पाहतो.
दाखव इकडे कशी साडी आहे तर पाहू दे.
पहा ना त्या पाहून घ्या, चांगली साडी आहे आणि कापडही चांगला आहे साडीचा, मस्त नरम कापड आहे, अंगाले चिपकून बसते म्हटलं, फुगत नाही ना काही नाही, मस्त साडी आहे ना. आणि मला तर अशा साड्या लय आवडते. लाइनिंग वाली साडी आहे आणि 2-4 कलर आहे मस्त त्याच्यात.
अमाय हो हो, चांगली साडी आहे ना, चांगली साडी आहे, ठेव ठेव, चांगली साडी आहे.
हो ना, आणि कुठं बाहेर घुमा फिरायला जाईन ना घालून जातो म्हटलं तर एक नंबर साडी दिसन घातल्यावर. अमाय बाई, आता हे जिनल कोण होय? पहा ना, टी शर्टात दिल्या म्हटलं, 5 टी शर्ट मोठ्या साईजच्या आहे म्हटलं, याले होणार बी नाही, पाहिल्या नसन बरोबर खोलून उघडून नसन पाहिल्या घेवाच्या वेळेस.
अमाय हो बाई, लय मोठे आहे नाही आता, होणारच नाही दिले. माया नातीनले होऊन जाईल म्हटलं, माया नातीनले.
हो आई, राणीले होऊन जाईन.
बाई गंगू पाय ना तू यासाठी, आ तुया इथं लेकरं गिकरं असन तर त्याच्यासाठी घेऊन जाय. आता याले तर काही होणार नाही आ, आणि तो मोठा होईन तोपर्यंत काय राखूनच ठेवन काय, त्याच्यानं म्हटलं घेऊन जाय ना, तुले पाहिजे असन तर देऊन देजो तुया परिवारात कोणाले.
असं आहे ना वनिताबाईचं काम, बरोबर गोष्ट काढते, बरोबर गोष्ट काढते. आताच म्हटलं मी माया नातीनले टी शर्टा होते आणि पवन नाही म्हटलं हो आई राणीले होते, तसं नाही म्हणत का घेऊन जा बुवा, देऊन दे जा राणीले. गंगुले म्हणते तुझ्या परिवारात कोणाले होत असन तर देऊन दे, म्हणजे किती मतलबी समजा बाप्पा, किती मतलबी समजा. जाऊ दे बाप्पा, आता त्याचे कपडे त्याचं सामान ज्याला देत बसन त्याला देत बसन, काही घेणं देणं नाही. पण वाईट तर वाटलं म्हणा थोडंसं मला.
नाही आता माझ्या घरी एवढे मोठे मोठे लेकरं नाही आहे ना.
राहू द्या ना आता, घरीच राहू द्या. कोणी आले गेले पाहुणे, कोणी लेकरा फेकरा तेव्हा देऊन देतात त्याले.
हो हो, तसं करन.
आणि चाल गड्या, लवकर लवकर पाहतो हं, सगळं सामान पाहून झालं पाहिजे, नाही तर मग राहून जाईन पावाचा.
बाई गंगू, पॅकिंग वॅकिंग करून घेजो आठवणीनं, नाही तर मग सामान भूलभाल होशील.
अम्माय, बरं झालं काकू तुम्ही आठवण दिली तर पॅकिंग करायची. पॅकिंग बी व्हायची आहे ना माई. मस्त बसली मी सामान सुमान पाहत. ठेव हो राधा, हे सामान ठेव बापा, मग पाहिन आता आरामात. पहिले मी पॅकिंग बुकिंग करतो.
जाणंच आहे ना गंगूताई गावाले, आरामात जा, पाहून घ्या आता सगळं सामान काढलाय तर.
नाही नाही, मग पाहिन मी आता, पहिले सामान सुमान पॅक करतो बापा.
बरं कर मग. चला मग मित्रांनो, आज जातो मग आम्ही गावाले. पाहून पण पाहून पण लय पाहून पण झालं आता आमचं. चला मग हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.